नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. यासाठी मी इथं कांद्याच्या पातीची एक जुडी घेतलेली आहे आणि ती अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे, आपण बघू शकता. आता मी पाण्याने ही भाजी स्वच्छ धुवून घेणार आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. लसणाच्या सात ते आठ पाकळ्या आपल्याला बारीक ठेचून घ्यायच्या आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला मोहरी, जिरे टाकून घ्यायचे आहे. तसेच लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. अर्धा चम्मच हळद टाकून घ्यायची आहे. दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून घे घेणार आहोत. आता आपण धुवून घेतलेली कांद्याची पात आपल्याला कढईत टाकून घ्यायची आहे आणि हे भाजी आपल्याला मसाल्यासोबत योग्य प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून चार ते पाच मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मी इथे पंधरा मिन मिनिटे मुगाची डाळ भिजत घातलेली होती. ही डाळ आपल्याला भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि आता हे योग्य प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आता एक ते दोन कप पाणी टाकून घ्यायचे आहे.
आता झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटे ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. आपण बघू शकता आपली भाजी ही शिजून झालेली शिजलेली आहे. याच्यामध्ये जर थोडी मुगाची डाळ आपली शिजलेली नसेल तर आपल्याला पुन्हा झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या आपल्या कांद्याची पात आपली बनवून तयार झालेली आहे.